नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या वातावरण इतकं बिघडलेलं आहे की त्याच्यावर आपल्याला फवारणी घेणं गरजेचंच आहे. त्याशिवाय आपले शेवटच्या टप्प्यात आलेले जे कांदे आहेत, साधारण लेट खरीप कांदा हा साठ दिवस प्लस आणि रब्बी कांदा असेल तर पंचेचाळीस दिवस प्लस, अशा दोन्ही कांद्यासाठी तुम्हाला फवारणी ही घ्यावीच लागणार आहे. जर तुम्ही गेल्या आठ दिवसामध्ये फवारणी घेतली नसेल तर मात्र तुम्हाला फवारणी घ्यायची आहे आणि आपलं कांदा पीक वाचवायचं आहे. सगळ्यात पहिले आपण जाणून घेऊया की या बिघडलेल्या वातावरणामुळे आपल्या कांदा पिकावर काय परिणाम होणार आहे. मी सांगितलेलं कांदा पिकामध्ये जर वय असेल त्याच्यामध्ये कडेचे पानं पिवळसर होऊन खाली पडणार आहे. ढगाळ वातावरणामुळे आपली जी पात आहे त्याच्यामध्ये प्रकाश संश्लेषण क्रियेचा वेग मंदावून जमिनीतून आपटेक देखील कमी होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर लागलीच पाणी दिलेलं असेल आणि ते जर फ्लड ना असेल तर त्या कांद्यावर सगळ्यात जास्त बुरशीचा अटॅक होऊ शकतो. फुगवणीचा वेग देखील कमी होऊ शकतो आणि तुमच्या कांदा पिकाची हार्वेस्टिंग चार पाच दिवसांनी पुढे ढकलू शकते. तर या समस्यांचा जर तुम्हाला सामना करायचा असेल तर प्रॉडक्ट निवडताना देखील तुम्हाला पैशाचा विचार करावा लागणार नाहीये. थोडीशी महागडी पण कार्यक्षम अशी फवारणी मी तुम्हाला सुचवतो. तर शेतकरी मित्रांनो, बुरशीनाशक कोणतं निवडावं? तर शेतकरी मित्रांनो, मी बुरशीनाशक निवडलेलं आहे प्रायक्सर. हे बी एस एफचं बुरशीनाशक आहे आणि याच्यामध्ये फ्लुक्सापायरोक्साईड आणि पायराक्लोस्ट्रोबिन या घटकांमुळे तुमच्या कांदा पिकावर जो बुरशीचा जबरदस्त अटॅक होऊन पात पिवळी पाडणार आहे, त्याच्यातलं अन्नद्रव्य खराब करणार आहे, तर ती गोष्ट रोखली जाणार आहे. शिवाय पातीच्या आतमध्ये जाऊन आपल्या कांदा पिकाची रोगप्रतिकारक शक्ती बुरशी विरोधात वाढवायला हे बुरशीनाशक तुम्हाला मदत करणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला हे घ्यायचं आहे. प्रति एकर एकशे वीस एम एल दोनशे लिटर पाणी अशा प्रमाणामध्ये तुम्हाला वापरायचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कीटकनाशक देखील निवडणं गरजेचं आहे, कारण की हे दमट वातावरण तयार झालेलं आहे. आपल्या प्लॉटवर जर पूर्वीचे एक दोन टक्का जरी मावा तुडतुडे थ्रिप्स त्यामध्ये असतील तरी त्याचं प्रजनन अधिक वेगाने होणार आहे. तर त्याच्यासाठी वेळीच आपल्याला नियंत्रण मिळवणं गरजेचं आहे. रसशोषक किडी जर वाढल्या तर पुन्हा पोग्यामध्ये हरितद्रव्य लिकेज करून तिथं बुरशींचा अटॅक वाढू शकतो. त्यासाठी आपल्याला कीटकनाशक घेणं गरजेचं आहे. तर कोणतं कीटकनाशक निवडलं आहे मी? तर शेतकरी मित्रांनो, हे आहे बायरचं लिसेंटा आणि यामध्ये फिप्रोनिल चाळीस टक्के आणि इमिडाक्लोप्राईड चाळीस टक्के म्हणजे स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही हे देखील कीटकनाशक बाहेरच्या बाजूने तर कार्यक्षम आहेत, शिवाय आपल्या कांदा पिकाच्या पातीमध्ये जाऊन नंतर होणारा जो अटॅक आहे तो सुद्धा रोखायला या लिसेंटामुळं फायदा होतो. तर शेतकरी मित्रांनो, याचं प्रमाण आहे एकरी चाळीस ग्रॅम दोनशे लिटर पाणी, अशा पद्धतीनं तुम्ही द्रावण बनवून वापरायचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला म्हटलं की लेट खरीप कांदा जर साठ दिवस प्लस असेल तर आता शेवटचीच फवारणी होणार आहे आणि अशा वेळेस आपण यामध्ये विरघळणाऱ्या खतांची मात्रा घेणं गरजेचं आहे, कारण की ढगाळ वातावरणामुळं प्रकाश संश्लेषण क्रिया मंदावली आहे, ती आपल्याला अधिक वेगाने वाढवायची आहे. त्याचबरोबर पातीतलं रसायन आपल्याला बल्कच्या दिशेनं पाठवायचं आहे आणि कोणत्याही प्रकारच्या वातावरणाचा परिणाम न होता आपल्याला अन्न तयार करण्याची जी प्रक्रिया आहे ती सुलभ वेगामध्ये चालू ठेवायची आहे. तर त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो, I C एलचं झिरो एकोणपन्नास बत्तीस ही निविष्ठा तुम्हाला निवडायची आहे. ही एकरी एक किलो दोनशे लिटर पाणी अशा प्रकारचं द्रावण बनवायचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे जे तिन्ही गोष्टी तुम्हाला सांगितल्या याच्याबरोबर तुम्हाला स्टिकर निवडणं खूप गरजेचं आहे. स्टिकर देखील मार्केटमध्ये असं मिळतंय की पानाच्या एका बाजूने जर स्प्रे केला तर दुसऱ्या बाजूने सुद्धा औषधं पोहोचवतं. तर असे अनेक स्टिकर मार्केटमध्ये उपलब्ध आहे, त्यापैकी आपल्याला एक निवडायचं आहे. असं सगळं द्रावण बनवून तुम्हाला एकरी फवारणी करायचीच आहे. जरी तुम्हाला ती महागाची वाटत असेल तर यालाही पर्याय तुम्ही स्वतः शोधायचा आहे. यामधले घटक त्या प्रॉडक्टमध्ये पाहिजे आणि अशा पद्धतीनं फवारणी घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समजावणार आहे की द्रावण बनवताना काय काय काळजी घ्यायची. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की आज जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. जे जे कांदा उत्पादक शेतकरी तुमचे मित्र नातेवाईक असतील त्यांच्यापर्यंत हा माझा व्हिडिओ पोहोचवायचा आहे. आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.